तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर आपण गुरुवारची पूजा मांडणार आहोत. पहिला आपल्याला शिवानीला शाळेत पाठवायचे, त्यासाठी शिवानीच्या शाळेच्या डब्याची तयारी करूया आणि डब्बा बनवून झाला का मग आपली पूजेची पण तयारी चालूच होईल. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तुम्ही तर बघू शकता मी घेतली आहे मेथीची भाजी शिवानीच्या डब्यासाठी आणि इथं पीठ पण तिंबून झालेलं आहे. आता इथं कढईत लसूण वगैरे चिचून ठेवलं आहे मी. आता त्याच्यात आपण तेल टाकूया आणि मस्तपैकी मेथीच्या भाजीला फोडणी देऊया. इकडं मेथीच्या भाजीची तयारी करते. शिवानी काय अजून उठली नाही, तर झोपलेलीच आहे. तिला मी उठवलं नाही कारण आत्ताशी वाजले त्या सात. आपलं स्वयंपाक रेडी झाला का मग तिला उठवूया, आंघोळ वगैरे घालूया, मग जेवायला पण बसवायला येते. तर इथं माझी भाजी होत आली बघा. आत्याने पण मस्तपैकी आंघोळ केली आणि देवपूजा करायला लागल्या आत्या. आत्यानं मस्तपैकी फुलं हे गोळा करून आणले ती झाडांची, कारण आपल्यापाशी झाडं लई येतील, त्याला फुलं पण येते, मग देवाला होते ती, मग आत्याने गोळा करून आणले ती. आता आत्यासाठी मस्त गरम गरम चहा देते, कारण थंडी एवढी डेंजर आहे ना की थंडीचा गरम गरम चहा म्हणल्यावर थंडी पळून जाते. इकडं गरमागरम मेथीची भाजी तर तयार आहे बघा आणि इथं चहा पण तयार व्हायला लागले, चालू आहे उकळायला. इकडं दूध तापायला ठेवले, इथं चपात्याचं पीठ आला बघा. सासूबाईंचा चहा पण तयार, आता देऊया त्यांना.
सुनबाई, चहा होता का नाही तयार?
अहो
थंडीनं कडकडून गेली मी इथं.
अहो आत्या झाला व, थांबा द्यायला. पूजा चालू आहे म्हणलं तवर आपलं चहा उकळायला ठेवा म्हणून ठुलता. घ्या गरम हां बरं बरं प्या मग आता चहा.
चहा पेत पेत करते देवपूजा.
तर आत्याची देवपूजा देव पुसून वगैरे झाले, तर आता फुलंही मांडून आरती अगरबत्ती करायची राहिले. चलू द्या तुमचं, माझं पण चपात्या होते ते तवर मग शिवानीला उठवूया, आंघोळ वगैरे घालून जेवायला बसूया. चला आता मी पण चहा घेतला, स्वयंपाक झाला म्हणलं चहा नाही, थोडासा चहा आणि भरपूर सारं दूध घेतले, उपास आहे म्हणून म्हणलं. आमचा शिवानी पण उठला बघा, ब्रश करायला लागली आता का नाही. तर चला पुढे बघत राहा आमचा व्हिडिओ. चला मस्तपैकी शिवानीनं आंघोळ वगैरे करून तयार शाळेला जायला आणि जेवण पण घेतलं जेवण करायला. चला मग आता शिवानी शाळेत जाईल आणि आपली पूजाचं तयारी सुरू करूया. मग आपण मार्गशीर्ष महिन्यातला दुसऱ्या गुरुवारची पूजा करायची आहे ग आपल्या घरी.
आणि तुला म्हणलं पहिला शाळेत हं म्हणलं तुला पहिला शाळेत पाठवावं, परत पूजा करावी ग.
ओमल्याला हळदी कुंकू लावलंय. पुन्हा शाळा सुटून जायची.
हं मग आपल्या घरामागं काय काय फळांची झाडं आहेत ती त्याची पानं आणायची आणि पप्पाला फळं आणायला लावायची, केळं हे आणायला लावायची आणि पूजा मांडायची.
आणि दीदी पण
चला, आमची शिवानी जाते शाळेत, तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघत राहा. बाय. शिवानी चालली शाळेत.
Bye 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 bye.
लय लांब चालली शाळेत.